में जो ताकत है, जिस हम पाते छुटकारा, तेरा लहू बड़ा कीमती है प्रभु, तेरा लहू बड़ा कीमती है।
Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. वेळ आहे सकाळ सकाळची आणि मम्मी पप्पा स्तुती आराधना करत होते, देवाची गौरव करत होते, गाणं म्हणत होते. तर इथे आज मी मस्त कोल्हापुरी जी मिसळ असते त्याचा बेत केलेला आहे नाश्त्यासाठी. तर मटकीची मोडं कालच तयार करून ठेवली होती, ती धुवून त्यामध्ये पाणी घालून मीठ घातलेलं आहे आणि शिजायला ठेवलेली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने पण चवीला तितकीच भारी कोल्हापूरची प्रसिद्ध झणझणीत मिसळ बनवणार आहे. तर झणझणीत पण आणि अळणी पण बनवणार आहे, कारण पप्पांना तिखट चालत नाही. तर एकाच वेळेस दोन दोन नाश्त्याचे प्रकार, तीन तीन चार चार भाज्या, आमट्या असं बनवावं लागतं आणि आता सवय झाली आहे. तर दूध आधी गरम करून घेते. तर दुधामध्ये पाणी नाही घातलं तर मग काय दूध तापवल्यासारखं वाटत नाही. तर जास्त नाही, थोडं तरी पाणी घालायलाच लागतं. तर बटाटे ठेवलेले आहेत तिथे, तर बटाट्याची भाजी पण करणार आहे. तर हे ट्रायप्लायचे जे पॅन वगैरे आहेत ना, इतके हेवी असतात पण छान आहेत. तर शक्यतो नॉनस्टिकचा वापर जरा कमी आणि स्टील आणि त्याला जे ऑप्शन असेल भिडाची भांडी किंवा लोखंडी हे वापरण्याचा प्रयत्न असेल तर लोखंडी भांडी वगैरे आहेत, पण ती घासायची पुसायची काढायचीच अजून वेळ भेटत नाही आहे. तर ताटांची गर्दी ते खूप झाले, तर सगळं काही सेट करायचं आहे, पण कधी करायचं? रात्री यायला 11:15 11:30 होतात, त्याच्यानंतर आवरायचं, झोपायला 1 वाजतो रोज. मग उठल्यानंतर ही अशी तयारी असते आणि दुपारी पण यायला उशीर होतो. तर कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरलेला आहे, कोथिंबीर बाजूला काढली आहे. तर इथे बेसिक्स अगदी सिंपल वाटण करणार आहे. तर काय खोबरं बिबरं भाजून घ्यायची गरज नाही आहे, खूप मसाले बिसाले नाही. तर हे डेसिकेटेड कोकोनटचं पॅकेट बरं पडतं. तर सुकं खोबरं आहे, आल्या लसणाची पेस्ट करून ठेवलेली असते. तर कमी पाणी घालायचं किंवा पाणी न घालता असं दरदरीत वाटण करून घ्यायचं आलं लसणाचं, बरेच दिवस टिकतं. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, पाणी आणि झटपट असं एक वाटण तयार करून घेते. तिकडे बटाटे देखील शिजायला घातलेले आहेत, मटकी शिजवून घेतलेली आहे. मटकीमध्ये मीठ आणि पाणी घालून असं शिजवून घेतलं ना सोपं पडतं, चव छान लागते.
तर हे पहा, कढई गरम करून घेतलेली आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर मिसळ म्हटले की झणझणीत असं कट वगैरे यायला पाहिजे, पण आवडीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. आता ही छोटी जी कढई आहे ना स्टीलची, ती पप्पांसाठीच केलेली आहे. तर पप्पांसाठी थोडीशीच आमटी बाजूला करणार आहे आणि बाकी आमच्यासाठी रेग्युलर जी आपली तिखट आमटी आहे ती करणार आहे. तर सगळेजण अळणी खाऊ शकत नाहीत रोज रोज, त्यामुळे सगळ्यांसाठी तिखट आणि पप्पांसाठी मग अळणी, अगदी अळणी नाही, थोडीशी चटणी घालणार आहे त्याच्यामध्ये. तर लगच्या लगेच ओटा वगैरे पुसला ना बरं वाटतं, मला काम करायला उत्साह येतो. तर नळाला खाली पाणी आलेलं आहे, पिण्याचं पाणी तितकं भरावं लागतं. एक दिवस आड, 2 दिवस आड असं पाणी येतं आणि उन्हाळ्यात तर भरपूर प्रॉब्लेम होतात. पण देवाच्या नावाला धन्यवाद, पाण्याचा आमच्याकडे असा तुटवडा नाही आहे. बऱ्याच ठिकाणी पाण्याची इतकी कमतरता असते, लोकांना भरपूर प्रॉब्लेम फेस करावे लागतात. कांदा चांगला परतलेला आहे, त्यामध्ये टोमॅटो घातला. टोमॅटो घालून झाकून ठेवायचं, जेणेकरून टोमॅटो छान असं सॉफ्ट झाला पाहिजे. तर कांदा टोमॅटो कधीही भाजताना व्यवस्थित भाजायचं, नाहीतर त्याचं वरती तरंगत येतं, ते खाणाऱ्याला देखील कंटाळा येतो. आणि इथे मिरच्या मी ओबडधोबड अशा मोठ्या मोठ्या चिरते, कारण मिसळसाठी जी बटाट्याची भाजी बनवणार आहे अगदी सिंपल पद्धतीने. तर नाश्त्याच्या प्रकारमधला तुमचा आवडता कोणता प्रकार हे नक्की कमेंट करा. तर बदाम बघा, आयुष्यात पहिल्यांदाच इतका मोठा बदाम बघितला. तर हा रेग्युलर बदाम पहिल्यांदा बघितलेलाच आहे, पण एवढा मोठा मला आश्चर्यच वाटलं. तर एवढ्या सगळ्यात एकच तो बदाम होता, तो मोठा होता. तर बदाम रात्री भिजत घातले होते, तर पप्पांना साल काढून बदाम खायला देते. तर जे ड्रायफ्रूट्स चालतात ते साल काढून द्यायचे वगैरे, कसं त्यांना ताकद वगैरे येते. तर रोज काही ना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न असतो. तर रेडिएशन आणि किमोथेरपीमुळे ना नॉशिया, वॉमिटिंग हे होत असतं. त्यामुळे जे लिंबूचं मिश्रण देत होते, लिंबू फ्रीझरमध्ये ठेवून, ते आता बंद केलेलं आहे. तर हे बघा, पप्पांना साल काढून बदाम खायला दिलेत. मी सालीसकटच खाते, कारण स्वतःसाठी एवढं कौतुक करायला वेळ नाही आणि चालतं सालीसकट. तर पप्पांना कोणतेही फ्रूट्स असू दे, काही असू दे, स्वच्छ धुवून साल काढून वगैरे द्यायचं आहे. तर रोज रोज पोहे खाऊन कंटाळतील म्हणून काहीतरी वेगवेगळं करण्याचा प्रयत्न असतो. तर देवदयेने खरंच परमेश्वराची इतकी कृपा आहे ना आमच्यावर, त्या येशूच्या दयेमुळे पप्पा इतके व्यवस्थित आहेत आणि हा एक आमच्या जीवनातला मोठा चमत्कार आहे, मोठी साक्ष आहे येणाऱ्या दिवसात लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. तर हे बघा, टोमॅटो चांगला परतला, त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे आणि जे वाटण करून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. तर वाटण मी भाजलेलं वगैरे नाही आहे, कच्चंच आहे, ते तेलात टाकले. यापूर्वी मी काय करायचे ना की तेलामध्येच म्हणजे कांदा वगैरे परतल्यानंतर चटणी टाकायचे, पण आता पप्पांसाठी देखील ते वाटण थोडं काढायचं आहे बाजूला, म्हणून आधी डायरेक्ट वाटण घातलं आहे आणि झाकून ठेवलं, जेणेकरून तेल सुटून ते छान असं त्याला तेल सुटेल आणि ते शिजलं जाईल.
तर बघा गडबड गडबड केली की काहीतरी डबल काम लागतं. तर घाईघाई गडबडीमध्ये कुकर थंड केला, बघितलं तर बटाटा थोडा कच्चा होता. म्हटलं चला मिसळ व्हायला अजून वेळ आहे, मिसळ होते तोपर्यंत आणखी एक शिट्टी करून घेऊयात. तर असे पळत पळत धावत सगळी कामं करावी लागतात. तर या कढईमध्ये देखील थोडंसं हे जे वाटण आहे ते काढून घेते. तर खरंच पप्पांना असं म्हणजे हा त्रास होतोय तो त्रास होतोय काही नाही, एकच दिवस फक्त त्यांना त्रास झाला, तेही त्यांनी कंटाळत काही गोष्टी खातात. त्यामुळे आम्ही विचारलं त्यांना की तुम्हाला कंटाळा येत असेल तर खाऊ नका, तुम्ही सांगा मला हे हवं आहे किंवा मला हे खायची इच्छा होत नाही, जबरदस्ती कुठलीच गोष्ट नको. तर पप्पांना जी मिसळ करणार आहे त्यामध्ये अगदी किंचितसा मसाला म्हणजे किंचितची चटणी घातली जरा चव येण्यासाठी, आणि इकडे मस्त अगदी जास्त चटणी वगैरे घातली आणि रंग बघा काय मस्त लाल लाल भडक आहे. तर दोन्ही वाटणांमध्ये चटणी घालून छान परतून घेऊन थोडंसं पाणी घातलेलं आहे. थोडंसं नकळत पाणी घालायचं आणि झाकून ठेवायचं, जेणेकरून जी ग्रेव्ही आहे, जो मसाला आहे खाली चिटकत नाही आणि जळत नाही. याला चांगली उकळी आली की मग त्यामध्ये मटकीची मोडं जी शिजवून घेतलेली आहे ती घालायची. तर मटकीची मोडं वगैरे अशी मीठ घालून त्यांना शिजवून द्यायची, तर डायरेक्ट ते खात नाही तसं, आणि कंटाळत खाऊन त्यांना काहीतरी त्रास होईल, त्यापेक्षा त्यांना विचारूनच करते जे काही असेल ते. तर हे बघा काय मस्त तेल सुटले, कट आला आणि रंग बघा काय सुंदर आहे ते. तर तिकडे आधी पप्पांना हवी तितकी मटकीची मोडं त्यामध्ये घालते आणि इकडे मग राहिलेली. तर बघा बघता बघता मस्त झणझणीत आणि अळणी अशी मिसळ तयार झालेली आहे, मिसळीची आमटी तयार झाली आहे. तर खरी जी प्रोसेस आहे ती खूप वेगळी आहे, पण हा शॉर्टकट आहे. ते मग भरपूर त्याला तामझाम आणि प्रकार असतात. तर या पद्धतीने दोन्ही प्रकारच्या मिसळच्या आमटी म्हणजे कट तयार झालेला आहे. इकडे चहा ठेवते. तर तुम्ही खरंच खूप छान रिस्पॉन्स देताय, मला खूप बरं वाटलं आणि ते देवाच्या नावाला धन्यवाद की जी मेहनत मी करते त्याचं प्रतिफळ भेटते असं वाटतंय. आणि आता ही जर्नी मध्येच बंद पडायला नको, थांबायला नको, हीच देवबापाकडे प्रार्थना करते. आणि तुम्ही देखील खूप सारं प्रेम सपोर्ट द्या. तर कधी कधी लोकं फक्त सुरुवात सुरुवात बघतात आणि कमेंट्स करतात, त्यापेक्षा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर त्यामध्ये काय विचार मांडते, काय बोलणं आहे, काय परिस्थिती आहे, हे याचा अंदाज तुम्हाला येईल. तर जसं मी सांगते, कोणतीही परिस्थिती असो नेहमी आनंदी राहायचं, आपण खुश राहायचं, इतरांना खुश राहायला द्यायचं. तर मस्त कोथिंबीर चिरून घातली याच्यावर. बऱ्याच लोकांची मेंटॅलिटी अशी असते, मानसिकता अशी असते, जर आपण खुश नाही राहू शकत ना तर इतरांनाही खुश राहू द्यायचं नाही. त्या लोकांचं कधी आयुष्यामध्ये चांगलं नाही होत.
तर नेहमी कशीही परिस्थिती असू द्या, आपण चांगलं राहायचं. आता आमच्या घरी इतका प्रॉब्लेम आहे, पप्पांना कॅन्सरसारखा आजार आहे, पण आमच्याकडे इतरांसाठी मध्यस्थी सुरू असते, इतरांसाठी प्रार्थना सुरू असते. आपल्या दुःखामध्ये आपण आपलं दुःख विसरून ज्यावेळेस एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या दुःखासाठी प्रार्थना करतो ना, तर परमेश्वर नक्कीच आपली प्रार्थना ऐकतो. तर बटाटे चांगले उकडलेले आहेत. तर बघा, त्या काम करण्याच्या घाईमध्ये आता इतकी सवय झाली ना, गरम काय मला म्हणजे कशाचं भान राहत नाही. तर गरमागरम वाफाळते बटाटे होते, सोलून घेतलेले आहेत. इकडे ही आमटी उकळले, तर भाजी फोडणी घालून घेते. अगदी सिंपल पद्धतीने भाजी करणार आहे. तर बटाट्यांमधून कशी वाफ निघते बघा, हाताला चटके बसत होते, पण आता सवय झाली आहे. तर अगदी नाजूक साजूक आणि थांबत बिंबत असं ते काय म्हणतात ना, असं जमत नाही मला काम, धावत पळतच सवय झाली आहे. तर तोही दिवस लवकरच येईल की एक दिवस माझा असेल. एक दिवस म्हणण्यापेक्षा बरेच दिवस मला असे माझ्या माझ्या पद्धतीप्रमाणे किंवा असे शांत असे मला घालवायला भेटतील. आपण जे काही काम करतो ना, ते छान असा आतल्या मनाने करायचं, कुरकुर न करता करायचं आणि खरंच मग समाधान भेटतं. नाहीतर एखादी गोष्ट कशी करायची म्हणून ती किरकिर करत, रखरख करत, ओरडत आरडत जर केलं ना, त्याचा काही उपयोग होत नाही. तर पवित्र शास्त्रामध्ये एक आहे, करिंथकरांस पहिले पत्र आणि 13व्या अध्यायामध्ये, की प्रीती जर आपण आपलं सगळं काही दिलं पण त्यामध्ये प्रीती नसली तर त्याचा काही उपयोग नसतो. आणि खरीच गोष्ट आहे, ही सगळ्यांसाठीच मी सांगते. तर बटाटे चिरून घेतलेले आहेत. इकडे चहा देखील उकळला आहे. मम्मीला बिनसाखरेचा चहा थोडासा काढून ठेवते आणि यामध्ये आता आमच्यासाठी साखर घालेन. तर चहा शक्यतो एक टाईम होतो, त्यामुळे सकाळी एक टाईम चहा प्यायला काही हरकत नाही. तर पप्पांना विचारलं की तुमची इच्छा असेल तेव्हा सांगा, चहा देऊया तुम्हाला, कारण त्यांना जर पचतंय किंवा ते जर त्या गोष्टी खाऊ शकतात तर द्यायला काय हरकत नाही. तर इकडे तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये जिरे मोहरी घातलं आहे, मिरच्या घालणार आहे. अगदी सिंपल पद्धतीची भाजी आणि या पद्धतीने भाजी मला खूप आवडते. तर अशा पद्धतीने भाजी बनवून ना समोसे पण छान होतात. तर गोव्याला म्हापुसा मार्केट आहे, त्या तिकडे अशा फ्लेवरचे समोसे भेटतात. फक्त बटाटा परतलेला असतो हळद आणि मोहरीमध्ये, पण चव इतकी भारी असते ना. मिरची परतल्यानंतर यामध्ये हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर बटाट्यांच्या फोडींवर नंतर मीठ घालण्यापेक्षा तेलातच मीठ घालायचं, छान सगळ्या फोडींना मीठ लागतं, चव छान लागते. तर हे पहा, झटकेपट बटाट्याची भाजी देखील तयार झालेली आहे. तर काय कंपल्शन नाही आहे बटाट्याची भाजी, पण दुपारी जेवणाला पण होईल आणि मिसळमध्ये जरा बटाट्याची भाजी छान वाटते. तर उसळ वगैरे जरी केली ना तर बटाट्याची भाजी बनवते मी, वाटाण्याची उसळ वगैरे असेल तर, म्हणजे मालवणी पद्धतीने उसळपाव आणि आपलं कोल्हापुरी पद्धतीने मटकीची उसळ केली की मिसळपाव. तरी मिसळ पाव काय नाही आणलेलं, तर आम्ही मिसळसोबत शक्यतो इकडे ब्रेडच खाल्ले जातात. कोथिंबीर चिरून घातलेली आहे.
तर जेवणाची म्हणजे स्वयंपाक बनवण्याची आवड लहानपणापासूनच आहे, त्यामुळे खरंच बरं पडतं आता. आणि या गोष्टी मी आनंदाने करत असते. यापूर्वी बऱ्याच वेळेस मी सांगितले. तर एवढं मेडिकल सांभाळून, घर सांभाळून, एवढ्या कमी टाईम लिमिटमध्ये सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करणं, तर सगळ्या लोकांचे कमेंट्स येत असतात. तरी खरंच एक देवानं दिलेलं वरदान आहे आणि एक ताकद येते आणि परिस्थितीनुसार माणूस स्ट्रॉंग होतं. खरंच मी आता मेंटली, फिजिकली, आत्मिकरित्या इतकी स्ट्रॉंग झाले ना, तर काही परिस्थिती आपल्या आयुष्यात येतात त्या चांगल्यासाठी असतात असं समजायचं. तर परिस्थितीचं दुःख व्यक्त करण्यापेक्षा त्यातून आपल्याला काय घेता येतं, काय शिकता येतं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्या अनुभवातून इतर असे काही लोकं असतील ते काय शिकतील, त्यांना काहीतरी प्रेरणा भेटेल असं वागलं पाहिजे. तर तोच माझा प्रयत्न सुरू असतो. तर पप्पांना आधी ताट वाढून घेते. तर प्रॉपर जी मिसळची वगैरे किंवा उसळची अशी प्लेट असते, माझ्या आवडीची आहे ही. यामध्ये मटकीची मुळं आणि रस्सा घातलेला आहे आणि इकडे एका वाटीमध्ये एक्स्ट्राची जी काही पातळ भाजी म्हणतो किंवा रस्सा म्हणतो तो घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि यामध्ये बटाट्याची भाजी. तर मिरच्या मी अगदी ओबडधोबड चिरल्या होत्या, भाजी अजिबात तिखट नव्हती, त्यामुळे बटाट्याची भाजी पप्पांना दिलेली आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे जरी मिसळपाव म्हटलं तरी इकडे ब्रेडच जास्त वापरले जातात, खाल्ले जातात, कारण कोकणात कसे फ्रेश पाव भेटतात ते वेगळे पाव असतात. तर कोकणात गेल्यानंतर मी तिकडचे पाव खाते आणि इकडे असले की शक्यतो ब्रेड. थोडं फरसाण घेतलेलं आहे, लिंबू आहे आणि बघता बघता मस्त असा मिसळचा बेत तयार झालेला आहे. या तुम्हीही खायला.
में जो ताकत है, जिस हम पाते छुटकारा, तेरा लहू बड़ा कीमती है प्रभु, तेरा लहू बड़ा कीमती है.
तर आणखी एक छान म्हणजे मम्मी पप्पांना तेवढा वेळ भेटलेला आहे, छान स्तुती आराधना करतात, प्रार्थना करतात. ते बायबल दिसते, ते पप्पांसाठी आता मोठं बायबल आणलेलं आहे वाचण्यासाठी, कारण ही एक वेळ आहे की परमेश्वराच्या सानिध्यात जास्तीत जास्त जायला भेटतं. तर मिसळचा रंग बघा मस्त कशा आहे.
छान आहे, एकदम मस्त केलेलं आहे.
<laughs> आज पप्पांसाठी मिसळ केलेली आहे, पण पहिल्यांदाच अशी अळणी मिसळ केलेली आहे, नकळत तिखट घालून. आशा आहे आजची मिसळची, दोन्ही मिसळची, अळणी आणि झणझणीत दोन्ही मिसळची रेसिपी आवडली असेल. सोबत काही गोष्टी आहेत मन मोकळं करावं असं वाटतं, ते विचार तुम्हाला पटत असतील तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटे दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नव्या ब्लॉगसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.